खाली येते बेटा वॉक करायला. झोपायचंय तू झोप. Good morning friends, welcome to the new vlog. आपण हळूहळू या गोष्टी आचरणात आणतोय. लवकर झोपायचं, लवकर उठायचं आणि दिनचर्या चालू करण्याची. खाली आलोय फ्रेंड्स वॉक करायला. अजून जरा लवकर यायला पाहिजे होतं, म्हणजे गाड्या वगैरे थोड्या कमी असतात आणि मस्त शांततेत मग थोडंसं वॉक किंवा जॉगिंग केली असती. एक जस्ट विचार आला friend, song of the day आपण ब्लॉगच्या एंडिंगला बोलतो, पण आता जर आपण दर दिवशी आता सकाळी आठ वाजताच ब्लॉग अपलोड करणार आहे, तर मग गाणे आपण कधी ऐकतो? सकाळी उठल्या उठल्या ना. तर let's begin the vlog with the song of the day to cheer up the morning a bit. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते धुंद मोहरते, मन उधान वाऱ्याचे, का होते बेभान असे गहिवरते, मन उधान वाऱ्याचे. Very good morning friends to all of you. सध्या कॉलवर बोलणं चालू आहे फ्रेंड्स कोटक बँक सोबत. जी
At the rate
at the rate fine.
इसमें भेज दो भेज दो आपका सी आर आर नंबर, आपका नाम. इधर स्कीम के चक्कर आप नियरेस्ट ब्रांच में भी बात कर लो. Okay, Kotak में कॉल करो.
Okay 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 fine, thank you.
धन्यवाद, thank you.
काय झालं?
नाही ते बोलतात ते ह्या ब्रांचमध्ये गेलं तरी चालेल, आपल्याला कुर्ल्याला जायची गरज नाही. मीच जाऊन येतो बँकेत, तू बस घरी मग. ती मॅनेजर पण तिथं कामाला नाही आहे बोलतोय तो, आता ती पण गेली. आता मेलवरती त्याला परत सगळं पी डी एफ वगैरे पाठवायचं. तू हे काय बनवते? उपमा
शिरा.
गोड
बाबल्या खाईल, खूप दिवस झाला बाबल्या दिला नाही. थोडासा आपण पण खाऊ.
तुम्ही खा, मी थोडासा मी तर मी एकदम थोडा खाईल.
काय नाही, थोडा खाल्ला तर काय नाही.
बाहेर चालू झालाय पाऊस फ्रेंड, त्यासोबतच बुगुडी पण उठली आहे. And time for breakfast. Bread मांडी घालून बसून मांडी घालून बसायचं बेटा नाश्ता करायला.
मांडी घाल.
ओके, ते विंचीटर कॅरी केलाय मी, भिजायला वगैरे नको. सगळ्या जवळची कोटक बँक बघू, त्याच्या डायरेक्शन लावून जाऊ. आपण जस्ट एक काम करू, पेन घेऊ एक सोबत, because जर आतमध्ये काय काम लागलं तर थांबायला नको. ब्लॅक बॉल पेन द्या ना, पाच दहा वाला चालेल.
पाँच नहीं, दस वाला है.
बॉल पेन आहे.
हाँ, बोलते ना, बोलते. ठीक है, दे दा दा.
अभी हो गया. तर एकदा जाऊ फ्रेंड्स बँकमध्ये, कन्फर्म करू काय गोष्टी आहेत काय नाही ते एक्सप्लेन करूनच आपण. बस एवढंच की
दादा ओळखतो.
Thanks thanks thanks. एकदा एक्सप्लेन करूच काय मॅटर आहे तो. खूप जुना आहे, दोन हजार एकोणीस मधला, बट आता बघू.
ट्रिपल टू है क्या लास्ट में?
हां, एकदा बघू आता ह्यांच्यासोबत डिस्कशन होत आहे, ते झालं तर ठीक, नाही तर मग मेन ब्रांचला आपल्याला पुन्हा जावं लागेल. Because हे पण बोलतात ते कस्टमर केअरसोबत कॉन्टॅक्ट कर आणि कस्टमर केअरवाले बोलतात ते बँकला व्हिजिट करा. बँक ऑथॉरिटीशी बोलून झाले फ्रेंड्स, एवढंच की ते बोलतात की आपल्याला जर अकाउंट झिरोलाइज करायचं तर त्यासाठी so and so amount pay करावी लागेल. आत्ताच जस्ट फ्रेंड्स आपण एस बी आयच्या ए टी एममधून आपण आपली कॅश विड्रॉ केली आहे. Amount around six thousand six hundred कितीतरी आपल्याला कोटकला पे करायचे, ते आता आपण पे करू स्लिप विप वगैरे आणि बघू याच्या पुढून त्यांच्याकडून काय कन्फर्मेशन भेटते का. It's twenty fourth February. Yes, sure. The thing is actually to in two thousand nineteen I was using a credit card. It was been closed at the actual amount which was been charged to me with interest was twenty-six thousand. But uh, after having a conversation with the manager, she told me to make a payment around eighteen thousand five hundred. I made it right there itself. But she told me, no, it was not a settlement. They asked me for zeroizing the account. It didn't went as she said. Please help me up with this. I am sitting in the bank itself. If you want me to make the payment, I will do it. But I just need a confirmation that even if I'm making the payment now, I won't face this issue again. nineteen till now, I wasn't receiving any calls. Is now I've started receiving very kind of uh, vulgar language on. So please tell me what I can do to.
Don't worry, sir. Please forward me this mail. After that, I will help you. Okay?
Okay, sure. Thank you, Shikha. I'm just forwarding it within a minute. Okay, thank you. Hello, Pooja. एक मेल पाठवलाय जो त्यांच्या ह्याला पाठवायचा होता डोमेनवरती. तर मी ना तो फक्त ट्रेल मेल चेक कर की त्याच्यामध्ये प्रिव्हियस ईमेल्स पण आलेत का, स्क्रीनशॉट वगैरे आलेत पेमेंटचे सगळे. ओके ओके ठीक आहे, चालेल, चल बाय, thank you. झालं फ्रेंड्स, बँकसोबत बोलणं पण झालं आणि सोबतच जे कस्टमर सर्व्हिस आहेत कॉलवरती आहेत त्यांच्यासोबत पण बोलणं झालं, कलेक्शन टीमसोबत. त्यांनी दोन दिवसाचा टाइम मागितला, दोन दिवसात ते आपल्याला रिवर्ट करतील मेलवरती. नाही झाले तर पुन्हा एकदा बँकमध्ये आपल्याला एकदा बँकमध्ये व्हिजिट करायचं. आतासाठी आपण घरी निघू, खूप वेळ गेला बँकमध्ये तिथे थांबून. घरी जाण्या अगोदर जस्ट थोडंसं स्नॅक्स काहीतरी खाण्यासाठी आपण आपण जस्ट इथे आलोय ओए पाजीमध्ये. आउटलेट खूप जुनं आहे पण आपण कधीपर्यंत अजूनपर्यंत इथांचा काय ट्राय केलं नाही, तर म्हटलं जस्ट एकदा ट्राय करू आणि आपलं डिस्कस पण करू तो मॅटर झालाय. तर तिथं फ्रेंड्स इथे बघायला गेलो तर खूप सारे डिशेस आहेत. आतासाठी जस्ट एक समोसे छोले आपण प्रिफर करू. हो गया. आणि इथे पण बघा ना, पेमेंट करण्यासाठी पण कोटक बँकच आहे. What a coincidence. बघा मॅटर तर पहिले ती गोष्ट आपल्याला तो क्लोज करायचा आहे बँक सोबत आहे, क्रेडिट कार्डशी रिलेटेड. पण पण बँकमध्ये गेलो, व्यवस्थित कोऑर्डिनेट केलं बँकवाल्यांनी पण आपल्याशी एकदम व्यवस्थित एकदम सपोर्टिव्ह कोऑर्डिनेट केलं त्यांनी पण. कॉलवरती आपल्यासोबत कोऑर्डिनेट करत होते, त्यांनी देखील खूप छान सपोर्ट केला. तर त्यांनी काही दिवस मागितले तर ठीक आहे. ही आपली छोली समोसाची प्लेट बघून तरी छान वाटतंय आणि पोट पण भरील असं वाटतंय.
टेस्टी तर आहे. तर झालं असं होतं फ्रेंड, टू थाउजंड सिक्स्टीनमध्ये काहीतरी मी टेक महिंद्रामध्ये एक जॉबला लागलो होतो. तर तिथे ऑफर केलं जातं, तुम्ही सॅलरी कोणत्या अकाउंटमध्ये घ्याल, तर मी कोटॅक चूज केलं होतं. तीन महिने लगभग मला डेबिट कार्ड भेटलंच नव्हतं, पण क्रेडिट कार्ड मला लगेच दोन दिवसात भेटलं होतं. तिथं अकाउंट चूज केलं गेलं. तर जे कॉर्डिनेटर आले होते ऑफिसमध्ये सांगायला की कोटॅक बँकचं चूज करा, ते बोलले की क्रेडिट कार्डमधून तुम्ही तुमचे पैसे यूज करा आणि डेबिट कार्ड एकदा आलं की मग त्याचे अमाऊंट तुम्ही क्रेडिट कार्डमध्ये ट्रान्सफर करा, म्हणजे पेमेंट करा त्याचा. मी म्हटलं ठीक आहे. बारा ते चौदा हजार काहीतरी यूज केले होते आणि क्रेडिट कार्डची लिमिट भेटली होती मला पंधरा हजाराची. तीन चार महिने वेट केलं पण मला डेबिट कार्ड भेटलंच नाही. तर मी म्हटलं मी क्रेडिट कार्डचे पण पैसे पे करणारच नाही, कारण की ते बोलायला लागले आता तुम्हाला काहीतरी तीनशे साडेतीनशे पे करावे लागतील डेबिट कार्डसाठी, म्हणजे तुम्हाला कस्टमाइज डेबिट कार्ड भेटेल. मी म्हटलं नको. तर मग मी क्रेडिट कार्डची पण अमाऊंट पे केली नव्हती. काही एक वर्षांनी मग मला कॉल्स यायला लागले की तुमचं ते पेमेंट बाकीचं आहे आणि तुमच्या सिबिल स्कोरवरती इफेक्ट पडतोय. आता सिबिल स्कोरवरती इफेक्ट पडत होता म्हणून मी म्हटलं ठीक आहे, काय आहे त्याचं मी क्लिअर करतो. तर ते चौदा हजारावरून ते अमाऊंट किती ट्वेंटी सिक्स थाउजंड एट हंड्रेडवर काहीतरी गेली होती, इंटरेस्ट लागून लागून. तर मी पटपट बँकमध्ये गेलो आणि बोलणं वगैरे केलं. तर त्याच्या दुसऱ्या दिवशीच कुर्लामध्ये ना मेन ब्रांच आहे कोटॅकची, त्यांच्या मॅनेजरचा मला कॉल आला, सुचित्रा करून होते त्या, आणि त्यांनी मला म्हटलं की सर असं असं सीन आहे, म्हणजे असं असं जे काही झालं तुमच्यासोबत डेबिट कार्ड वगैरे प्रोव्हाइड नाही केलं गेलं, त्यासाठी आपण काम करू, पूर्ण सव्वीस हजार नका पे करू, तुमची काही अमाऊंट मी कम्पेन्सेट करते आमच्याकडून, आणि तुम्ही बस eighteen thousand five hundred pay करा कोटॅक बँकला, बाकी तुमचं अकाउंट पूर्ण झिरोलाइज होईल आणि तुमच्या क्रेडिट कार्डचं पण काय वाचणार नाही ना, तुमच्या सिबिल स्कोरला इम्पॅक्ट पडेल आणि ते क्लिअर होऊन जाईल. मी ट्रस्ट ठेवला त्यांच्यावरती आणि लगेच eighteen thousand five hundred clear केले आणि बाकीचे अमाऊंट ते बोलले दोन दिवसात तुम्हाला नो ड्यू सर्टिफिकेट येऊन जाईल. ते झाल्यानंतर मग मी त्याच्याकडे लक्ष नाही दिलं, मला वाटलं झालं, एकदा मॅनेजरकडून कन्फर्मेशन येते, ते पण मेलवरती देखील आलं. तर मी म्हटलं मग ट्रस्ट ठेवू शकतो. दोन हजार एकोणीसची गोष्ट मला आता गेले पाच सहा महिने परत कॉल यायला, अधूनमधून पण आले गेले कॉल, पण मी ते इग्नोर केले. आता पाच सहा महिने झाले मला तर सारखा हफ्त्यातून दोन तीन वेळा तरी कॉल येतोय सकाळ सकाळचा कस्टमर केअर म्हणजे कलेक्शन टीमकडून, आणि त्या पोरी फोन करतायत आणि शिव्या वगैरे घालतात आहे. आता पोरी असल्यामुळे मी पण त्यांना शिव्या नाही घालू शकत आहे. तर म्हटले मी एकदा बँकमध्ये जातो आणि कन्फर्म करतो. तर सकाळी आज मी कस्टमर केअर सोबत तुम्ही बघितलं फोनवरती बोललो, ते बोलतात की एकदा बँकमध्ये जा, बँकमध्ये रेझोल्युशन भेटेल. बँकमध्ये आलो, हे बोलतात ते कस्टमर केअर सोबत. तर असं असं बोलता बोलता आता दोघा दोन तीन टाइम आपला थोडासा गेला इथे. कॉलिंग टीमनी एक आता पाऊल घेतलाय, ते बोलते ते मेल्स वगैरे तुम्ही आम्हाला ट्रेल मेल सेंड करा. आता केले पण मी ते, आणि थोड्या वेळ नंतरच आपल्याला कॉलिंग टीमकडून पुन्हा म्हणजे कॉल आला आणि ते बोलले की आम्ही बॅकएंड टीमकडे फॉरवर्ड केलं, होईल तर साडेसहा हजारामधून तुम्हाला काही आम्ही बेस्ट ऑफर प्रोव्हाइड करू, म्हणजे तेवढे अमाऊंट पे करा, मग अकाउंट झिरोलाइज होईल. बँकवाले बोलतात की जोपर्यंत ते क्रेडिट कार्डचं बंद नाही होत तोपर्यंत तुमचे सेव्हिंग अकाउंट सेव्हिंग अकाउंट आहे दोन्ही ते आणि परत डीमॅट अकाउंट ते पण बंद होणार नाही.
म्हटलं आता ठीक आहे, म्हणजे आलेलो तसंच तसंच आता रिटर्न चाललोय. पुरा त्यांनी दोन दिवस मागितले तर ठीक आहे म्हटलं, तेवढं देऊ. आता इतक्या वेळ आपण इतके वर्ष त्या गोष्टीत आपण म्हणजे लक्षच नाही दिलं. ती माझी पण चुकी आहे की मी ते हप्त्यातच मी त्यांच्या पाठी लागलो पाहिजे होतं की मला ते नो ड्यू सर्टिफिकेट द्या. बट मला वाटलं की मॅनेजर सोबत बोलणार आहे तर मग काय गरज पडणार आहे. पण आता इम्पॅक्ट पडायला लागलं ते. आणि मी आता हे मधीच का मॅटर आले, कारण की मी एका क्रेडिट कार्डसाठीच अप्लाय करायला बघत होतो एस बी आयचा. सिबिल स्कोर आपल्या ह्याच्यामुळे इम्पॅक्ट झाले, त्यामुळे आपल्याला एस बी आयचं क्रेडिट कार्ड पण अप्लाय नाही करता येत. आता एस बी आयचं क्रेडिट कार्ड का अप्लाय करायचं आहे ते आपण घरी गेल्यावरती डिस्कस करू. मी तोपर्यंत समोसा छोले खाऊन घेतो. एवढंच की आता आपल्याला चटणी कमी दिसते आणि थोडंसं गोड आहे. Thank you. अरे टीका बोलले तर त्यांनी मिठा पण टाकले. ते खाऊन पूर्ण असं पोट टाईट झालंय फ्रेंड्स. एवढंच की आपण निघता निघता तुम्हाला जस्ट दाखवतो. मी बोललेलो ना दिल्ली टाईप जेवण आहे सगळं, आपली दिल्ली का स्वाद आहे. आणि आउटलेट पण छान आहे एकदम. आता निघू आपण घरी. बघू, मी विचार केलेला की थोडंसं पार्सल घेऊन जाईल पूजाला वगैरे, बट मला माहिती आहे ती खाणार नाही. बुगुडीचं पण जेवण दुसरं बनलेलं असेल, पण एकही पाण्याची बॉटल नाही पिण्यासाठी, त्यांच्याकडून विकत घ्यावी लागेल. एक असं असतं ना स्पेअरमध्ये ठेवलेलं एक जग किंवा पाण्याचं बॉटल वगैरे, तसलं काहीच नाहीये. म्हणजे पूर्ण बिझनेस स्ट्रॅटेजी. काय बुगुडी करते बेटा, अरे बापरे जिराफ, अरे झोपो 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 जिराफ. अरे इथं साबण आणलंय का? मी आणतो ना. लिक्विड आणू की साबण पाहिजे? सिग्नल लागला. आता आपण जाऊ आणि भाव्याचा साबण. शाबास, हात बघ ना, व्हेरी गुड. चल ती चालली चालली, बाय बाय. तिला बाय कर बेटा, तिला बाय कर, तिला बाय कर जा. चल चल चल, बस झालं बस झालं, आपण नंतर येऊया. चला स्टडी बार का सोप देतो ना.
वन नाईन्टी नाईन.
ठेवा साबण, ठेवा, ठेव लवकर, चल. हा कॅडबरी पण ठेव, चॉकलेट पण ठेव, चॉकलेट ठेव त्याच्यात. चला खाली वा खाली वा खाली वा खाली वा. हा हा आपण कुठे आलो? हा गार्डन मध्ये आलो ना. <laughs> एवढी मोठी स्माईल फ्रेंड्स आहे बघा. झोपा, घसरगुंडी, डॉगी बघा, डॉगी बघ कसा झोपलाय बघ त्याच्यावरती. बापरे बापरे, हा आईला एक सेकंड साठी सिरियसली वाटलं आपल्याकडे पळत येतोय की काय. वॉक करते बेटा, आता नको बेटा गार्डन मध्ये, गार्डन बघ सगळं गवत गवत झालंय. आता नको रे बाला, चिखल झालाय ना सगळा.
तू काय खाऊन आलेस का तू?
कोण नाही, थोडंफार मिर्झापूर थ्रीचा सीझन कंटिन्यू केला.
मग जेवत का नाहीये?
तू जेवली ना अजून?
मी जेवली.
काय खाल्लं?
चपाती.
आणि
बस चपातीच खाल्ली.
चपाती सोबत काय नाही, भाजी, डाळ, भात.
हा म्हणजे हे खाल्लं लोणचं.
का तसं? मी काय नाही, मी बाहेर येता येता छोले समोसा खाऊन आलो.
असंच मला बघितला बघितला
<laughs> अरे बाबा, असं म्हटलं ट्राय करतो. ते ओय पाजी नाही का, ते ओय पाजी हॉटेल आहे, तिथून ट्राय केला मी. म्हटलं देता येता ट्राय करतो बस.
जराच पण विचार नाही आला की बायकोसाठी घरी घेऊन जातो.
बायको नाही खात घेऊन आल्यावरती समोसा वगैरे.
छोले समोसा असेल तर ट्राय केलं असतं ना काहीतरी.
साठ रुपयाला होतं ते पहिलाच, म्हणून एकच खाल्ला मी.
जा घेऊन ये जा, मला आता घेऊन ये जा, जा घेऊन ये जा, जा ना घेऊन ये जा.
नाही चपरे, पूजा नको दाखव. आपण तिथं बाहेर छोले, ए पागल, तुला किती वेळा सांगितलं चिमटे नको घेत जाऊ.
घेणार. इरिटेड होतं तुला, इरिटेड होतं म्हणून मी करायचं नाही का?
आता नाही, दोन दिवस मागितलं त्यांनी, अजून
कशासाठी?
चेक करून कळवणार आहे. ती कॉलिंग टीम जी आहे बॅकएंडवाली कस्टमर केअरची. फ्रेंड्स, मी हे बोलत होतो मला दुसऱ्या क्रेडिट कार्डसाठी. हे आपण लवकरात लवकर सेटल करायला का बघत होतो, कारण की मला एस बी आयचं क्रेडिट कार्ड घ्यायचं होतं, because त्याच्यावरती आता ॲमेझॉनचं सेल येणार आहे वीस एकवीस तारखेला. तर त्याच्यासाठी मला कदाचित लॅपटॉपचे प्राईस त्याच्यामध्ये ड्रॉप होऊ शकतात, म्हणून मी विचारत होतो की लॅपटॉप आपण क्रेडिट कार्डवरती घेऊया. बट आता ही सगळी गोष्ट लवकरात लवकर होणार नाही आणि नाही माझा सिबिल स्कोर पण मी पेमेंट केलं गेलं उघडणार आहे. तर ते बोलतात ते एका दीड महिन्यानी सिबिल स्कोर नीट होईल जरी पेमेंट आता केलं तरी. पण एवढंच की पूजाचं पण म्हणणं आहे, मला पण असं थोडंफार वाटतं की क्रेडिट कार्ड घेतलं पाहिजे की नाही. नाही, मग लॅपटॉप आपण पाहिजे तर नंतरच बघू.
नाही, क्रेडिट कार्डचा बॅड एक्सपिरियन्स आपल्याला ऑलरेडी आलाय.
खूप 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 एच डी एफ सीचा पण असू द्या. हे बघा ना, हे कोटेकचं अजूनपर्यंत तसंच राहिलंय.
नकोच ते कशाला. डेबिट कार्डवर पण आजकाल लोन बिन होतात. माझं तर डेबिट कार्डवरच केलंय ना लोन.
हम्म डेबिट कार्डवरच झालंय. हो. काय बेटा काय, व्हेरी गुड, जेवून घे जेवून घ्या.
एवढा वेळ बँकेतच बसला होतास.
हा, मग अजून कुठे जाणार आहे?
तुझा भरोसा नाही हर्ष.
कुठे जाणार आहे का? गेलो तरी तिथं ब्लॉग काढेल मी, शेअर करेल.
ब्लॉग काढेन त्याचा प्रश्न नाहीये, पण एक सांगणं जरुरी असतं.
मग मग मी तुला निघताना सांगितलं नव्हतं, सांगून निघालो होतो.
तू कोटक बँक मध्ये जातो असं सांगितलं होतंस.
हा, मग कोटक बँक मध्येच गेलेलो ना मी, अजून कुठे गेलेलो?
ए छोले समोसा छोले खायला गेलेला असते.
ते येता येता दिसलं मला, म्हटलं खाऊन बघतो.
पाऊस नाही भेटला
तर आपण आता बेबी हॉस्टेल फ्रेंड डायपर संपलेत बुगुडीचे, मग आपण आता त्यांना ऑर्डर करतो.
हो ना मला इथे.
अरे काय बघायचं आहे, पिक्चर आहे का त्याच्यात
ते आता जे लव का लव लॅबचे ते वाले बघ.
लव्ह लॅबचे?
आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं क्रेडिट कार्ड बद्दल कोटकमध्ये जे काही आम्हाला प्रॉब्लेम झाले, जे काही हर्ष गेला आणि रिझॉल्व वगैरे केलं, अजून ते रिझॉल्व पण नाही झालंय. होप्स तुम्ही एवढा ब्लॉग बघितला असेल, त्यासाठी thank you so much, मनापासून धन्यवाद. Bye bye.
Friends, त्यासोबतच नक्की जाणून घ्यायला आवडेल जर तुम्ही कोणता क्रेडिट कार्डचा काही प्रॉब्लेम फेस केलाय का, तर please don't hesitate to share it in comment section. जर तुम्हाला माहिती आहे याच्यासाठी काय दुसरं रेझोल्युशन असू शकतं, जसं की आर बी आयसाठी तिथं ऑलरेडी बँकमध्ये पण होतं, वेबसाईटवरती जाऊन शेअर करा वगैरे. बट आर बी आयचा मी एक नंबर पण प्रोव्हाइड केला, त्याच्यावरती पण मी अगोदर ट्राय करून झालो आहे आणि वेबसाईटवरती नाही ट्राय केलं अजून. बट जर इथून नाहीच रेझोल्युशन आलं तर मग आर बी आयचा ट्राय करू आपण. बाय बाय करा. काय बेटा, काय बेटा, काय बेटा.
अरे बापरे, अरे बापरे. फ्रेंड्स, आजची जी भाकर आहे आपली चॅलेंजचा डे वन आहे आज, त्यासाठी आपण पाणी गरम करू, कारण की काल कमेंट्समध्ये फार आलं होतं की पिठामध्ये गरम पाणी टाका, थोडं जास्त चांगला रिझल्ट भेटेल. तुला पण माहिती आहे आतापर्यंत सगळं ठीक होतं फ्रेंड्स इथपर्यंत, बट इथे आता थोडंसं. हां व्हेरी गुड बेटा, भाकर खूप छान होणार बेटा आजची. ओके काय व्हेरी गुड, मला ही भाकर खूप आवडणार आहे बेटा खायला. हा बेटा मी खाणार आता बेटा, गप बस बेटा, मला भाकर बनवू दे. व्हेरी गुड, शाबाश. ओके बेटा, ओके ओके थांब. अरे बेटा, अरे अरे काय, अरे पूजा सगळं व्यवस्थित आज. आता हे काय नवीनच मध्ये. अरे बेटा थांब, बेटा थांब, बेटा थांब, बेटा. आता प्रॉपर अशी भाकर झाली आहे.
तुटलं यार करे म्हणा, लगेच पाणी टाक, लगेच लगेच सगळीकडे सगळीकडे फिरव. किती रुपये आणलेस आणि ते कशाला आणलेस?
सात आहेत पूजा,
पण का
भेटले मला रस्त्यात तर मी आणले.
हॅट
कशाचे असतील तुला वाटतंय?
पेमेंट, युट्यूबचं पेमेंट
अरे कोटक बँकला जे भरायचे होते त्याचे मी एटीएम मध्ये विड्रॉ केलेले, ते तसेच राहिले. त्यांनी दोन दिवस मागितलेत ना माझ्याकडं. ते तुला ठेवायला देतो मी, वॉलेटमध्ये नको ठेवायला, बुगुडी काढते सारखं माहिती आहे ना. हे ठेव.
ठेव तिथे.
काय बोलते कधी काय समजत नाही. युट्यूबचं पेमेंट. बाकी त्याच्याबद्दल पण खूप सारे कमेंट्स आहेत, ते पण लवकरच शेअर करू किंवा लाईव्हला येऊन ती गोष्ट शेअर करू. ओके, बँकवाल्यांनी पण आपल्याशी एकदम व्यवस्थित, एकदम सपोर्टिव्ह कॉर्डिनेट, म्हणजे सपोर्टफुल कॉर्डिनेट होतं त्यांनी, एकदम सपोर्ट एकदम सपोर्टफुल कॉर्डिनेट केलं त्यांनी पण.